नमस्कार मित्रांनो, आजच्या ब्लॉगमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आलेलो आहे सासूरवाडीमध्ये.
दे दे दे.
हे बघा, हे बघा, तिकडे बायको कांद्याचं रोप उपटतीये.
फुल द्या. इकडे पाय, इकडे पाय.
बघा मित्रांनो, शिवांश कसा खेळतोय. हे बघा, इकडे कांदे लावलेले आहेत. कांद्याचं रोप घेण्यासाठी आलेलो होतो मित्रांनो सासरवाडीमध्ये. ते बघा, तिकडे बायको कांद्याचं रोप उपटतीये. हे बघा मित्रांनो, आज सा दुपारी आलेलो होतो. कांद्याचं रोप कमी पडल्यामुळं हे बघा एवढं कांद्याचं रोप घेतलेलं आहे. कांद्याचं रोप घेतल्यानंतर आता आलेलो आहे मिरच्या घेण्यासाठी. हे बघा मित्रांनो, हे आणलेल्या आहेत मिरच्या.